फसवणाऱ्यांना नव्या नव्या क्लुप्त्या सुचत असतात आणि यामध्येच एक नवं प्रकरण, ताजं प्रकरण आहे, ते म्हणजे चक्क आयफोन घेण्याच्यासाठी महिलांना गंडा घातला गेलाय. थोड्या थोडक्या नाही, पासष्ट महिलांना फसवून आयफोनची खरेदी करण्यात आली आहे. महागडा फोन विकत घेण्याच्यासाठी या पासष्ट महिलांची आवश्यक ती सर्व कागदपत्र घेतली गेली, त्या बदल्यात त्यांना तुटपुंजी रक्कम दिली गेली आणि महत्त्वाच्या कागदपत्रांच्या आधारे म्हणजेच Aadhaar card, PAN card, driving licence अशा प्रकारच्या कागदपत्रांच्या आधारे फसवणूक करणाऱ्या राजू बोराडे, सुमित गायकवाड यांनी चक्क मनपसंत आयफोन विकत घेतले आहेत. पासष्ट महिलांना फसवणाऱ्या या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आमचे जे आरोपी आहेत, ह्या नवीन गुन्हा आम्ही एक चारशे वीसचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यातील जे दोन आरोपी आहेत त्यांनी हे जे गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा बेनिफिट हा लोन मिळवण्यासाठी घेतलेला आहे आणि ते जे लोक आहेत त्यांना फक्त चार ते पाच हजार रुपये त्यांनी पर पर्सन दिलेले आहेत आणि त्यावर त्यांनी जवळजवळ ऐंशी ऐंशी हजार जे ॲपलचे मोबाईल आहे ते खरेदी करण्याच्या दृष्टीने लोन घेतलेला आहे. परंतु या लोकांच्या नावे कोणत्याही प्रकारचं म्हणजे त्यांना कोणताही बेनिफिट झाले नाही. चार ते पाच हजार त्यांनी फक्त त्यांना दिलेले आहेत.